नमस्कार, Jyoti's recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे थेपले. हे बा आपण प्रवासात जाताना आठ दिवस राहू शकतात आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत आणि दह्यासोबत खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एक जुडी मेथीची एक जुडी घेतलेली आहे. ह्याला असे पानं पानं घ्यायचे. ह्याला स्वच्छ पाण्यानं धुवून ह्याला बारीक चिरून घेऊ आपण. असं बारीक चिरून घ्यायचं. जेवढं बारीक चिरलं तेवढे चांगले थेपले येतात. बारीक चिरून घेतलेली आहे आपण. हे मेथीची चिरलेली मेथीचे हे वाटीने तीन वाट्या झालेली आहे. आपण एक मेजरमेंट ठेवायचं, त्याच वाटीने घ्यायचं. या वाटीने तीन वाटी झालेली आहे. यात आपण हे घालून घेऊया तीळ, धने जिरे पावडर, लसण, हिरवी मिरचीची पेस्ट, तुम्हाला जशी लागेल तसे घालू शकता, कमी जास्त, हळद, चवीनुसार मीठ, हिंग, पचायला चांगलं राहते, तेल दोन चमचे. थेपले मऊ होतात ह्याच्याने. अर्धी वाटी दही, दह्याने पण मऊ होतात थेपले. हे सर्व मिक्स करून घेऊ. यात आपण अर्धी वाटी बेसन पीठ घालू आणि अडीच वाटी गव्हाचं पीठ. यात आपण तेल घालून घेऊ अजून एक चमचा. हे सर्व मिक्स करून मळून घेऊ. यात आपण ओवा घालायचा राहिला होता, ओवा घालून घेऊ. हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान. गोळा तयार झाल्याने आपण यात थोडंसं पाणी घालून घेऊया, एक दोन चमचे. असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपण आता ह्याला दहा ते पंधरा मिनिट रेस्ट करून घेऊया. याचा दहा ते पंधरा मिनिट ठेवू. पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण थेपले करून घेऊया आता. असा छान असा गोळा काढून घ्यायचा आणि गोल गरगरीत थेपले करून घेऊ. पातळ पातळ करून घ्यायचे, विकतच्यासारखे छान असे गोल करून घेतलेली आहे पोळी. आपण ह्याला जास्तच गोल करायचं असेल तर एक झाकण डब्याचं किंवा असं खुरं असलेलं कोणतंही घ्यायचं पात्र, झाकण किंवा काही पातेलं वगैरे असेल तर एक काटाचे काढून टाकायचे.
असं गोल गोल पोळी तयार झालेली आहे थेपला. आपण आता गरम तव्यावर घालून घेऊ. छान दोन्ही साईडनं मंद आचेवर हे करायचं, शेकून घ्यायचं. त्याला आपण आता वरून तेल घालून घेऊ. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आणि छान तेल लावायचं. एकदम बाजारासारखा मऊसूत तयार होतो. दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं छान असं. छान असं भाजलं गेलं आहे, आपण काढून घेऊ आता. विकतच्यासारखे थेपले तयार झालेले आहेत, एकसारखे समान असे मऊ झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसऱ्याला शेअर पण करायला विसरू नका.